भाषा कळते ना? आता या शब्दामध्ये इतका गहन अर्थ. एक साधा दृष्टांत सांगतो, मुलं बसलेत म्हणून. एक रत्नाकर नावाचा डाकू असतो. कोणता? त्याचा एकच धंदा असतो, आडवाटाला उभं राहायचं आणि जाणारे येणारे कोण टोल फाडायचा.
ए, खाली बस, हात उठू नको.
पण नुसता टोल फाडून थांबत नव्हता
अरे पागल.
बरं का मोठे बाबा. तो मुंडका मारायचा. काय करायचा? आणि ते मुंडकं ठेवायचं कुठे? मग मुंडक्याच्या आठवणीसाठी एक खडा एका रांजणामध्ये स्टोअर करायचा. असं अशा त्या टोल नाक्यावर आडवाटाला त्यांनी इतकी माणसं मारली की प्रत्येकाच्या आठवणीने एक एक खडा अशी सात रांजणं भरली. कथाभाग सगळ्यांना माहिती आहे, काहींना विसरले असतील म्हणून पुन्हा सांगतो. एक एक खड्याने सात रांजणं भरली. आणि एक दिवस आमच्या डिक्कर बाबांसारखे वारकरी त्या रस्त्याने आले. आणि मग तो रत्नाकर त्यांना म्हटलं, रातचं पाकिट काढ. तो म्हटलं, मी काय पाकिट घेत नसतो बाबा, मी वारकरी आहे आणि घेतलं तरी काय असतं पाकिटामध्ये, जाण्या येण्याचा खर्च घेतला एस टी वाल्याने. ठीक है, कोई बात नहीं, फिर तेरा क्या कर दूंगा. त्याने सांगितलं, कर दे भाई, असं पण माझ्या मागे पुढे रडणार मी आपला असाच हिंडतोय, असाच देवाचं नाव घेते. एक चिपळी आहे, एक विणा आहे, एक धोतर आहे, जानव आहे, तुळशीची माळ आहे, चालू मी. मला मारलं तरी माझं सुद्धा कोणाला पडणार नाही, माझ्यासाठी कोणी रडणार नाही, मार मला. त्या रत्नाकर डाकूच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असा कोणी माणूस त्याला भेटला होता की जो त्याची फरशी कुऱ्हाड पाहून घाबरलेला होता. आणि तो घाबरत नाही हे बघून तो डाकू घाबरला. ये क्या हुआ, अभी तक तो सब डर के मारे उसकी वो निकल जाती थी क्या, आणि हा घाबरत नाही. त्या संतांनी, त्या वारकऱ्याने सांगितलं की मला मार, पण एकदा मला सांग तू का मारतोयस, एकदा सांग. तो म्हटलं, बाबा तुला काय सांगू, चार पाच लेकरांचं लेंडर आहे, बायको आहे, संसार आहे, हा माझा धंदा आहे, बिझनेस आहे. तो वारकरी म्हणाला, नो प्रॉब्लेम, मार. मला मारून जर तुझे लेकरं जगणार असतील तर नक्की मला मार, पण एकदा घरी जाऊन विचार तू जे काही करतो आहेस याची त्यांना कल्पना आहे का? आणि तू जे काही पाप करतोयस यामध्ये ते सहभागी आहेत का? तो गेला बायकोला विचारायला. जगामध्ये सगळ्यात मोठं खातं कुठलं खातं आहे? ते तोंडाने म्हणले बुवा. सगळ्यात मोठं डिपार्टमेंट आहे होम मिनिस्ट्री, आहे की नाही? त्या मिनिस्टरने जर सांगितलं परवाचं तिकीट कॅन्सल करायचं आजच चालायचं, ज्यांना कळलं त्यांनाच कळलं. विठाला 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 विठाला. आले बायकोच्या मनात, तिथे कोणाचे? महाराजाचे. पण एक राजा असतो, राजा हे नीट ऐका, कोण असतो तो राजा? त्याच्या दरबारामध्ये अशी पैन लावतो, जो कोणी इकडे गायरानात जाऊन वाघ धरून आणीन त्याचा सत्कार करीन आणि त्याच्या पायात सोन्याचा तोडा घालीन. सोन्याचा असतो मोठं कड पायात, त्याला तोडा म्हणतात. पैलवान होता असा आपला महाराजांसारखा. तो गेला गायरानात, वाघ धरून आणला, राजा पुढे टाकला. राजाने लगेच त्याचा सत्कार केला, त्याला एक मोठा महाल बांधून दिला आणि त्याच्या पायामध्ये तोडा घातला, तोडा. महाराजांचा माझ्यासारखा एखादा मित्र नाशिकवरून आला. तो आला इकडे असा वडातल्या बाबाकडून. म्हटलं इथं महाराज राहत होते छोट्या घरामध्ये, कुठे गेले? शेजारचे राजकर बाबा म्हणले, हे काय महाराजांचाच बंगला आहे, राजांनी त्यांना दिलाय म्हणे गिफ्ट म्हणून. त्यांनी वाघ पकडून आणला, त्यांना दिलाय. त्यांनी बघितलं त्या पैलवानाच्या पायामध्ये मस्त तोडा आहे, बंगला आहे. मग त्या मित्रांना घरामध्ये घेतलं, थांबा बसा बसा म्हणे, मी घरामध्ये चहा पाण्याचं सांगून येतो. हा चहा पाण्याचं सांगून आले बायकोला म्हणे, अहो ते नाशिकचे आलेत मित्र माझे, ते नव्हते का जुने, ते आलेत आणि जेवण वगैरे करा. बायको म्हटली असं आहे का, मग एवढे थोडे भांडे घासा. सांगतो कोणाला घासितो भांडे. भांडे घासले. नंतर मित्रासोबत पंगत बसली. तेव्हा त्या नाशिकच्या मित्राचं लक्ष गेलं त्या बायकोच्या पायाकडे. तिच्या पायात दोन तोडे होते. किती तोडे होते? त्याने त्या मित्राला काय रे तुझ्या पायात एक आहे, हिला दोन कस काय? तो म्हटला ज्यांनी वाघ मारला त्याच्याबद्दल एक आणि वाघ मारल्याबद्दल दोन. वाघ आला आणि वाघ वाघ आला मारणाऱ्याला, दोघाला ही एकटीच कंट्रोल करते. विठाला विठाला. अशा त्या बायकोकडे कोण गेला?
रत्नाकर गेला. नीट ऐका, नीट ऐका. बायकोला सांगितलं त्या दंडाळ्या असे असे ना त्या चपल्या हऱ्या काय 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 असं ती नटून सजून ती बायको समोर येते. ऐकलंस का? काय म्हणतो? डाकू असला तरी बायको पुढे. अगं ते मी हे जे आणतोय ना हे, हा ते माणसं मारून आणतोय, मग मला काय घेणं आहे? अगं तुमच्यासाठी आणतोय. आणि असशील मग का उपकार करतो का? दिल जले, दिल टूट गया उसका. जिसके लिए ये सब करता हूँ उसको कुछ लेना देना नहीं उसका. ते तसंच फरशी पुराण घेऊन त्या बुवाकडे आलं. काय बुवा, एवढे माणसं मारले, एवढे माणसं मारले, किती? एकेकाचा एक खडा टाकून सात रांगणं भरले. जिसके लिए मारे, तिला सोनार कोण उधारीने सोनं केलं. ती म्हणती तुझं तू बघून घे, आता मी काय करू? पहिल्या चरणामध्ये सांगतात.
आता तरी पुढे हाती उपदेश, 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 आता तरी पुढे हाती बाळ बाळ हा. आता तरी पुढे हाती उपदेश, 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 नका करू विश्वासा, का करुणा सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
वा, जोरदार टाळ्या वाजवा एकदा. अशी साथ असले मी मगाशी महाराजांना बोललो, काकड्यावाले येऊस तर मी हटवत, कारण मला उद्या सुट्टीची. विठाला विठाला. आता तरी पुढे बायको चांगली असेल ना बायको, याचा पॉझिटिव्ह जर मिनिंग घ्यायचा असेल तर या कथेतून काय घ्यायचं, तुमची बायको चांगली असेल ना बायको, तर रत्नाकर डाकूचा वाल्मिक ऋषी होऊ शकतो. नीट आहे का ही गोष्ट? नीट आहे का सगळ्या बायकांनी? काल धुराडी होती, धुराडी. काही बायकांनी मला सांगितलं, दोन दिवस इथंच आहे ना मी, आमचे ते काय लोकांनी पेतेत का लोकांनी? ए लोकावाली, जेव्हा तुला रेटीन ना खनपुटाच्या लाकडाने. विठालाय विठाला. वाल्या कोळ्याची बायको म्हणली असती, तू कसंही आणलो, हम तुम्हारे साथ. वाल्या कोळी काय रत्नाकर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. दोन तीन वेळ खूप कमी आहे, पण तरी चला जाऊन दे, लांब होते आता घरचं जे कोणाला लांब जायचं नाही. रत्नाकर डाकूची पत्नी म्हणाली असती की तुझ्या सोबत मी खांद्याला खांदा लावून उभी आहे, जशी आज माझी बायको म्हणते आजच्याच दिवस घेतली त्याने. तर रत्नाकरने तो संताकडे जाऊन विचारायला गेला असता का, असा असा फॉल्ट झालाय, आता मी काय करू? त्याने विचारलं म्हणून त्याने सांगितलं की आता तरी पुढची कथा मी सांगत नाही. रत्नाकर ज्या ठिकाणी बसला तिथे मुंग्यांनी त्याच्या अंगावर वारुळ केलं. वारुळाला संस्कृत भाषेमध्ये वाल्मिक म्हणतात. ज्याच्या शरीरावर वाल्मिक तयार झालं तो वाल्मिकी. आणि त्या वाल्मिकीने जे लिहून ठेवलं तेच महाराज इथे
केलं रामायण रामादी, केलं रामायण रामादी,
वा. रामाच्या अगोदर रामाने आल्यानंतर कसं वागायचं हे लिहून ठेवणारा वाल्मिकी कोणामुळे घडला? नीट सांगा, कोणामुळे घडला? नारदामुळे घडला का? नाही हो. नारदा उसका दिल तोडने वाली कोण थी? बरोबर आहे महाराज, बरोबर की नाही? ती जर म्हटली असती तू त्या आण त्याच्या तांगड्या तोडून, ती सुधारलं. सुधारलं कोणामुळे? कुजंतम राम रामेती मधुरम मधुराक्षरम आरुह्य कविता शाखाम वंदे वाल्मिकी कोकिलम. कविता रूपी झाडाच्या फांदीवर बसून जो राम नामाचा पूजन करतो त्या वाल्मिकी रूपी कोकिळाला मी नमस्कार करतो. रामरक्षेमध्ये म्हणतो त्या वाल्मिकीचं महत्व वाढवणारा प्रसंग त्याच्या जीवनामध्ये फक्त त्याच्या पत्नीमुळे आला. एक दोन तीन प्रसंग मी फक्त सांगतो, नंतर तुम्ही गुगलला युट्यूबला त्याच्या एका एका तासाच्या कथा बघून घ्या. तुलसीदास नावाचे महान संत झाले. वाल्मिकींनी रामायण लिहिलं, तुलसीदासाने पण
लिहिलं.
तुलसीदासाचं लग्न झालेलं असतं उन्हाळ्यात आणि बायको पंचमीला गेली. माहेर जवळ होतं नदीच्या त्या बाजूला. उद्या सकाळी येणारच होती, पण तेरे बिना चैन कहा. रात्र झाली, बारा वाजले, चकरा मारायला लागला, झोपच येईना. गेलं ते नदीला पूर आलेलं होतं. तेवढ्यात त्याला वंडक्यासारखं काहीतरी दिसलं. त्या वंडक्यावर उडी मारली, पलीकडे गेलं. पलीकडे गेलं तर त्याच्या हवेलीचा दिवा चालू होता आणि काहीतरी असं दोरीसारखं लोंबत होतं. म्हटलं बायको पण हुशार आहे, तिला माहित होतं मी येणार आहे, म्हणून तिने नाडा सोडला. नाडा हा नाड्याला धरून वर गेला, पावसात चिंब भिजलेला. शॉर्टकट मध्ये सांगतो. बायको म्हटली, अहो तुम्ही इथे इतक्या रात्री?
तो सांगतो, कितना पागल, तुझ्यावर माझा इतका प्रेम आहे, मला थांबता नाही आलं म्हणून मी आलो. आणि तू पण किती विद्वान आहेस ग, तू माझ्यासाठी त्या नदीमध्ये तराफा ठेवलास मला परत यायला, खिडकीतून दोर सोडलास मी चढावं म्हणून. ती म्हटली, कुठं दोर सोडला दाखवा. जाऊन बघ बघताय ते एक अॅनाकोंडा मोठा अजगर असतो ना, तो त्या खिडकीला लटकलेला होता. नंतर त्या बाईने इतक्या शिव्या दिल्या त्या तुलसीदासाला, अरे बायकोच्या प्रेमामध्ये इतका वेडा झाला, तुला साप आणि दोर याच्यातला फरक कळू नये. जितका बायकोसाठी वेडा झालास तितका जर देवासाठी वेडा झालास तर देव तुझा होईल. अपमान केला बायकोने. आणि त्याच रात्री त्याच दोराला पकडून तो तुलसीदास खाली आला आणि जसा तपश्चर्येला गेला तो रामचरित मानस लिहिता झाला. विठाला विठाला. अजून असाच एक प्रसंग कालिदासाचा आहे. भारतीय साहित्यामध्ये सर्वोत्तम साहित्यकार, नाटककार म्हणून कालिदासाचं नाव घेतलं जातं, तो सुद्धा बायकोमुळे सुधारलेला आहे. ज्याने जगाला देण्यासारखं उत्तम महाकाव्य रचलं तो वाल्मिकी पत्नीमुळे. ज्याने रामचरित मानस लिहिलं तो तुलसी सुधारला बायकोमुळे. आणि तुमचा आमचा सुधरतो का बिघडतो? कोणामुळे? मी म्हणतो काय, हे सगळ्या बायकांनी नीट ध्यानात ठेवायचं, नवरा तुमचं सगळं ऐकतो तेवढं ऐकत नाही असं नाही. तो जर म्हणला पिशी भरून जाय माहेरला तर बिंदाच जायचं. इथं बिगर लग्नाच्याला कोणी देणार, त्याला कोण दुसरी देणार. विठाला विठाला. आता जे झालं ते झालं, पण आता तरी वाल्याच्या बायकोचा आदर्श घ्या, आता तरी तुळशीदासाच्या बायकोचा आदर्श घ्या. म्हणजे वाल्यावर चाललं तुम्हाला मजा नको, तुम्ही पण तेवढ्या फॉल्टी.
आता उघडी डोळे, आता उघडी डोळे डोळे उघडी डोळे तीन कळे आता तीन कळे मातेचिया कोळे कोळे मातेचिया कोळे कोळे मातेचिया कोळे कोळे मातेचिया कोळे.
हे दगडाला पोटाशी, दगडाला पोटाशी, मनुष्य देह ऐसा निदान, मनुष्य देह ऐसा. हे दगडाला पोटाचे, दगडाला पोटाचे, मनुष्य देह ऐसा निदान, मनुष्य देह ऐसा निदान.
आता तरी डोळे उघडा, उघडा.